नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नुकतेच अमरावती जिल्ह्यातील मेलघाट चिखलदरा तालुक्यातील रेठाखेडा या गावामध्ये एका वृद्ध महिलेला अ, मूत्र पाजून आणि त्याची वाली धिंड काढून आणि जादूटोण्याच्या कारणावरून त्यांना गावाबाहेर काढलेले होते आणि हे प्रकरण इतके मोठे गाजले की या प्रकरणाचे सब सहारा समाचारने न्यूज लावलेली होती आणि सहारा समाजाच्या न्यूजचा इम्पॅक्ट सदर प्रकरणातील जे आरोपी आहे या आरोपींना सुद्धा अटक करण्यात आली आहे आणि याची वाली सखोल चौकशी होत आहे. यामध्ये जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक अ, विशाल आनंद यांनी सदर गावामध्ये भेट दिली आणि सदर महिलेला विचारपूस केली आणि अनेकांचे सध्या बयान चालू आहे. यामधील जो मुख्य आरोपी जो होता यामधील पोलीस पाटील याला अ, जबाबदार मानला गेला आहे आणि या घटनेमुळे संबंधित जो पोलीस पाटील आहे या पोलीस पाटलाचे पद बरखास्त करण्यात आलेले आहे. त्या संदर्भात येथील जो तपास आहे या तपास S D P O Anjangaon उपविभागीय अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ यांनी आपल्या हाती घेतलेला आहे आणि त्या गावातील अनेक लोकांचे बयान सुद्धा घेतलेले आहेत. तसेच घटनेच्या दिवसापासून जे गावातील जे अ, जे लोक आहेत, अज्ञात लोक आहेत, ते बाहेर आहेत, गावाबाहेर आहेत, त्यांचे सुद्धा बयान घेण्यात येणार आहे आणि यावर अनेक लोकांवर कारवाई होण्याचे संकेत सुद्धा दिसत आहेत. या घटनेनंतर चिखलदरा पोलीस स्टेशननी जो घटनाक्रम अ, खूप लेट झालेला होता आणि एकतीस तारखेची घटना डिसेंबरची होती आणि सतरा जानेवारीला त्याची तक्रार दाखल केलेली आहे आणि तिथं कुठंतरी कामचुकारपणा झाला असेल या आरोपाखाली ठाणेदार चिखलदरा ठाणेदार यांना सुद्धा लेखित बयान देण्याचे S D P O Dhumal साहेब अ, यांनी सांगितलेले आहेत. तसेच संबंधित पोलीस कर्मचारी चिखलदरा पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांचे सुद्धा अ, चौकशी चिखलदरा पोलीस स्टेशन अंतर्गत येत आहे आणि अनेक ही घटना म्हणजे मा मानवतेला काळीमा काळीमा फासणारी घटना होती आणि या गुन्ह्याखाली अनेक अ, चार लोक यामध्ये आरोपी बनवलेले होते. यामध्ये बाबू जामुनकर, सैबू शतूर, सै सैबू शतूर यांची पत्नी आणि साबूलाल चतुर, रामजी चतुर यांना कोर्टात दाखल केलेले होते. आज बावीस तारखेला त्यांचा वाला पी सी आर हा खत्म होणार आहे आणि त्यांना अ, जेलमधून अ, पुन्हा अचलपूर कोर्टात आणणार आहेत आणि या पुढील तपास ह्या चालूच राहणार आहे आणि अनेक अ, यामधील आरोपी आहेत, ह्या आरोपी अटक होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. आणि यामध्ये ग्रामपंचायतचा जो नाव उल्लेख केलेला होता, यामध्ये ग्रामपंचायतचा मास्टर माइंड जो म- माटल्या मानला गेलेला आहे, यामध्ये मास्टर माइंड जो होता या संपूर्ण प्रकरणाचा हा पोलीस पाटील होता, त्यामुळे पोलीस पाटलाचा पद बरखास्त झालेला आहे. संपूर्ण आढावा आपण सहारा समाजाच्या माध्यमातून देणार आहोत. सहारा समाजासाठी रुपेश फरकुंडे, अमरावती.